तर आज आपण बघणार आहोत pH scale. ठीक आहे, काय बघणार आहोत? pH scale. तर pH scale मध्ये बघा, आपण pH स्केलचा वापर कशासाठी करतो. ठीक आहे, तर आपल्याकडे काही सोल्युशन असणार आहे. ठीक आहे, एक असणार आहे निंबू पाण्याचा, म्हणजे निंबू असणार आहे प्युअर, दुसरा असणार आहे साधा पाणी आणि तिसरा राहणार आहे सोप वॉटर. ह्या तिघांच्या आपल्याला काय चेक करायचे आहे? pH. ठीक आहे, तर pH एक अशी स्केल असते ज्याच्यामध्ये रिडिंग असते. ठीक आहे, इकडे लक्ष द्या, हे बघा स्केल दिसत आहे आणि इथे एक ते बारा, तेरा घ्या. ठीक आहे, आणि हा चौदा, असं चौदा पर्यंत काय असते? रिडिंग असते. ठीक आहे, तर बघा सात म्हणजेच काय असते? उदासीन, न्यूट्रल. ठीक आहे, सातच्या वर गेला म्हणजेच काय? सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, ते काय असतात? आम्ल म्हणजे ऍसिडिक. ठीक आहे, आणि सातच्या जर का खाली गेला आपण ते काय असते? आम्लारी म्हणजे बेसिक. ठीक आहे, आता मला सांगा आपल्याला काय करायचं? आपल्या एक्सपेरिमेंटचं नाव आहे to check pH of soap water, म्हणजे साबणचा पाणी, पाणी साधा पाणी, ठीक आहे, आणि निंबू with the help of litmus paper. ठीक आहे, आता बघा आपला लिटमस पेपर आहे, दिसत आहे? ठीक आहे, हा काय लिटमस पेपर. आता लिटमस पेपर मध्ये बघा हे pH देऊन आहे. ठीक आहे, आता जसा एखादा सोल्युशन मध्ये आपण डीप केला लिटमसला, त्याचा कलर जसा असा पिंक आला तर समजायचा त्याचा pH किती आहे? एक. डीप केल्यावर रंग असा आला, किती समजायचा? तीन. असा आला तर पाच, असा आला तर सहा, असा आला तर सात, म्हणजे न्यूट्रलचा असा आला. ठीक आहे, सात. ओके, आता पुन्हा एक होता. ओके, आता हा बघा दुसरी मागची, हा दिसत आहे, असा आला तर आठ समजायचा, असा आला तर नऊ, हा आला तर दहा, हा आला तर बारा समजायचा आणि हा आला तर चौदा. ठीक आहे, याच्यामध्ये काय होते? डार्क कलर येते. ठीक आहे, चौदा. ठीक आहे, ओके. आता बघा आपण काय करणार आहोत, साधा pH काढणार आहोत. ठीक आहे, एक पेपर pH चा काढणार आहोत. ठीक आहे, या या. ठीक आहे, ओके. आता बघा हा pH paper आहे, साधा पेपर आहे. आता आपण काय करणार आहोत, सर्वात आधी साध्या पाण्यामध्ये डीप करणार. तर साध्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला माहिती आहे पाणी काय न्यूट्रल आहे, तर आपण चेक करू पाणी खरंच न्यूट्रल आहे का. न्यूट्रल आहे म्हणजेच काय, त्याचा रंग चेंज होणार नाही. ठीक आहे, आता बघा मी याला डीप करतो. ठीक आहे, थोडासा तुकडा याला तोडला याला. ओके, आता बघा साध्या पाण्यामध्ये टाकत, काही चेंज झाला का? काही चेंज झाला?
नाही. नाही.
चेंज झाला म्हणजे पाणी काय न्यूट्रल आहे.
नाही.
ठीक आहे, आता काय होते, कधी कधी इंडस्ट्री असतात बाजूला, त्या इंडस्ट्री मधून जर का केमिकल वॉटर बाहेर आला आणि तो जर का नॉर्मल पाण्यामध्ये मिळाला, ठीक आहे, तर आपण काय करतो, pH नी त्या पाण्याचा pH चेक करतो त्या लिटमस पेपरने. ठीक आहे, त्याच्यामुळे काय होते, आपल्याला माहित पडते की त्या एरियामधला पाणी कसं आहे. जसं केमिकल ऍड झाला तर तो पाणी पिण्यालायक राहील का? नाही. तर आपण याच्या थ्रू आपण तो पाणी चेक करू शकतो. ठीक आहे, ओके. आता आपण साध्या पाण्यामध्ये चेक केला, ठीक आहे, काही रंग चेंज नाही झाला म्हणजे तो काय न्यूट्रल आहे. ठीक आहे, साधा पाणी आपला. आता आपण बघू सोप वॉटर मध्ये. ठीक आहे, आता बघू आपण हा pH जो आहे आपण काय करणार, सोप वॉटर, सोप वॉटर मध्ये टाकू. आता सोप वॉटर मध्ये टाकल्यावर कसा रंग चेंज होते बघा तुम्ही. ठीक आहे, कसं झालं?
Blue.
Blue colour झाला, बरोबर आहे. आता ब्लू कलर झाला म्हणजे हा काय? बेसिक आहे, आम्लारी आहे.
Basic.
ठीक आहे, बेसिक. ठीक आहे. आता बघा एकदम डार्क झाला. डार्क झाला म्हणजे याचा pH किती असणार? चौदा.
चौदा.
मी सांगितलं होतो. ठीक आहे, चौदा. ओके, साबणमध्ये जर का डीप केला तुम्ही, ठीक आहे, किंवा शॅम्पू मध्ये डीप केला तरी किती येईल? फोर्टीन येईल. ठीक आहे. आता आपला शेवटचा काय राहिला? निंबू, लाईम.
लिंबू.
ठीक आहे, आता आपण लाईम मध्ये टाकू. आता लाईम मध्ये टाकल्यावर कसा होते बघा. ठीक आहे, आम्ही घेतला लिटमस पेपर. ठीक आहे, ओके, लाईम मध्ये डीप केली तर लाईम वॉटर आहे. ठीक आहे, लाईम आहे प्युअर. कसं झालं? पिंक झाला.
Pink.
म्हणजेच काय आहे, त्या- त्याच्यामध्ये ऍसिड आहे. आणि निंबूमध्ये आपल्याला माहित आहे कोणती ऍसिड असते? Citric acid. कोणती ऍसिड असते? Citric acid. निंबू म्हणा, तुमचा संत्रा म्हणा, तुमचा सेब म्हणा, तुमचा टमाटर म्हणा, चिंच म्हणा, या सर्वांमध्ये काय असते? ऍसिड असते. आणि त्याच्यामध्ये जर का आपण डीप केला त्याचा रंग कसा होते? पिंक होते. आता बघा मॅच होत आहे. म्हणजे याचा किती pH आहे? एक. निंबूचा किती आहे? प्युअर निंबूचा एक. ठीक आहे. नंतर आपण दुसरा कोणता काढला होता? सोप वॉटरचा. सोप वॉटरचा हा आहे. ठीक आहे, बघा चौदा आला. ठीक आहे. आणि जो साधा होता, साधा, ठीक आहे, ओके, हा साध्यामध्ये बघा, हा बघा साधा म्हणजे न्यूट्रल. ओके, समजलं आहे सर्वांना?
Yes sir.
Okay, तर याला काय म्हणतो आपण? लिटमस पेपर. आणि लिटमस पेपर थ्रू आपण चेक करू शकतो की एखाद्या लिक्विडच्या किंवा एखाद्या सोल्युशनचा किती pH आहे. ओके, डन, बंद कर.